स्थिती सांगायचंय, 75,000 कोटी रुपयात युपीएच्या काळात शेतकऱ्याचं भारत देशातल्या कर्ज माफ झालं होतं. किती? 75,000 कोटी रुपये एकदा. ह्या 17 लाख कोटीमध्ये 22 वेळेस तुमच्या शेतकऱ्याचं कर्ज माफ झालं असतं. 22 वेळेस. एकदा तरी करायची दानत दाखवली का हो? एकदा तरी. बरं, का कर्जमाफी मागतोय? अरे आमचं सोयाबीन जर 11,000 विकलं गेलं असतं तर आम्ही भीक मागायचा भिकाचा कटोरा घेऊन तुझ्या दारात कर्जमाफी मागायला आलोच नसतो. आमचं 11,000 रुपयाचं सोयाबीन आज कितक्या नाही गायला. 11,000 सोयाबीन 4,000, 3,800, 3,500. काल केंद्र सरकारनं डीओसी आयात केली, केंद्र सरकारनं पाम तेलावरचं आयात शुल्क कपात केलं आणि 11,000 रुपये क्विंटल विकलं जाणारं सोयाबीन आज आपल्याला 4,000 रुपये विकावं लागतंय. ही वस्तुस्थिती आहे का नाही? ह्या पद्धतीनं वागणारं ही सरकार आहे. कांद्याच्या बाबतीत तसं म्हणजे आज तुमच्या अदानीनं जर सिमेंटचं पोतं तयार केलं तर त्याला तुम्ही म्हणता का नाही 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 450 निघू नाही कमी कर, तिथं म्हणतंय का 100 एक. मग आमचं सोयाबीनचं पोतं आम्ही आमच्या रक्ताचं पाणी आणि हाडाची काढ करून त्या ठिकाणी पिकवलंय. आमचं सोयाबीन का रे बाबा 11,000 4,000 नाही काय लावता? ही प्रश्न आहे का नाही तुमच्या मनात? आज बांधवानो ह्या पद्धतीनं वागणार हे सरकार आहे आणि ह्या सरकारला जाब विचारण्यासाठी, तुमच्या भावना सरकारपर्यंत पोहोचवण्यासाठी आदरणीय पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे साहेब या ठिकाणी तुमच्या आमच्या तुमच्या व्यथा जाणून घेण्यासाठी आलेले आहेत आणि निश्चितपणे आपल्या प्रश्नाला न्याय देण्यासाठी आदरणीय उद्धवजी ठाकरे साहेब जे पुढे लढा देत आहेत त्याच्या पाठीमागे आपण सगळेजण आहेत का नाहीत?